तलासरी तालुक्यातील ज्ञानमाता सदन या शैक्षणिक संस्थेने यंदा 100व्या वर्षात पदार्पण केले आहे. शताब्दीनिमित्त संपूर्ण वर्षभर वैविध्यपूर्ण उपक्रम साजरे केले जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून शिक्षक दिनाचे औचित्य साधत ज्ञानदानाचे पवित्र कार्य करत नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झालेल्या 40 तसेच शिक्षकी सेवेची 25 वर्षे सेवा पूर्ण करणाऱ्या 23 शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा भव्य सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. ज्ञानमाता सदनाच्या 65 शिक्षकांच्या गौरव सोहळ्याच्या या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून वसई येथील गार्डवेल इंडस्ट्रीजचे प्रमुख विल्यम तुस्कानो व जोना तुस्कानो हे दानशूर दाम्पत्य उपस्थित होते. संस्था संचालक फादर नीलम लोपीस, शाळा संचालक सॅबी कोरिया, सत्कारमूर्ती प्रतिनिधी म्हणून मुख्याध्यापिका सिस्टर जुली, मुख्याध्यापक रमेश नागुडे व शिक्षक नरेंद्र खरपडे हे उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन व प्रार्थनेने सदर कार्यक्रमाची सुरुवात झाली. वरखंडा हायस्कूलच्या विद्यार्थिनींनी प्रार्थना नृत्यगीत सादर केले. या कार्यक्रमात ज्ञानमातेचा वटवृक्ष गरीब गरजू लोकांची सेवाकार्य असल्याचे नमूद करत ज्ञानमातेसाठी मोलाचं योगदानाबद्दल सत्कार मूर्तीविषयी कृतज्ञता व्यक्त केली. संस्थेसाठी 50 लाख रुपयांची भरीव मदत देणगी देणाऱ्या अतिथींचा विशेष सन्मान देखील यावेळी संस्थेच्या वतीने करण्यात आला. प्रमुख अतिथी तुस्कानो यांच्याकडून प्रेरणा घेत संस्थेविषयी आपली कृतज्ञता व्यक्त करत 1 लाख रुपयाचा धनादेश संचालकांच्या हाती सुपूर्द केला. नरेंद्र खरपडे यांनी 25 वर्ष सेवापूर्तीच्या कालावधीत आपले अनुभव सांगताना ज्ञानमाता संस्थेने मला मान, सन्मान, प्रेम, आदर, विचार आणि संस्कार अशा अनेक प्रकारच्या प्रेरणा देत आत्मविश्वास निर्माण केल्याची प्रांजळ भूमिका व्यक्त केली. डॉक्टर जोना तुस्कानो यांनी आपल्या अतिथीय मनोगतात, शिक्षकी पेशा एक सुंदर देणगी आहे. मी एक शिक्षक आहे हे सांगायला मला अभिमान वाटतो. मुलांशी आपण संस्काराचे नाते जोडतो. राष्ट्रीय उभारणीचे महान कार्य ही महत्त्वाची भूमिका शिक्षक पार पडत असल्यामुळे आपल्या हातून अनेक आदर्श विद्यार्थी घडवले जातात. त्याबद्दल सर्व सत्कारमूर्तींचे विशेष अभिनंदन करत संस्थेचा कार्याचा गौरव केला. संस्थेच्या पुढील शतकी जडणघडणीत माजी विद्यार्थ्यांचा सहभाग घ्या, माजी विद्यार्थ्यांशी संवाद साधून आजी विद्यार्थ्यांना निश्चितच प्रेरणा मिळेल अशा प्रकारचे मनोगत व्यक्त केले. अध्यक्ष भाषणात संस्थाचालक नीलम लोपीस यांनी उपस्थित सत्कारमूर्तींचा सत्कार करत असताना मानाने अभिमानाने ताठ आणि मन कृतज्ञतेने भरून आले असल्याची भावना व्यक्त करत महान कार्य करणाऱ्या शिक्षकांचे अभिनंदन करून आभार प्रकट केले.
शिक्षण पूर्ण केल्यावर पुढील शिक्षणासाठी मला तलासरीच्या बाहेर पडायचे होते, परंतु माझ्या घरची आर्थिक परिस्थिती अतिशय बिकट आणि हलाखीची असल्यामुळे मला ते शक्य नव्हते.
नशिबाने सर्व दरवाजे बंद केले होते, पण म्हणतात ना, जिथं सर्व बंद आहे तिथं आशेचा एक किरण दिसतो आणि आशेची एक खिडकी मला दिसली आणि ही आशेची खिडकी आपल्या ज्ञानमाता संस्थेने मला उघडून दिली. संस्थेने माझ्या शिक्षणाचा खर्च उचलण्याचं ठरवलं. जेव्हा मी स्वर्गवासी फादर एरिक यांच्याकडे जातो, ते स्मित हास्य करून माझं स्वागत करायचे. नाही नाही म्हणता ते त्यांच्या खोलीत घेऊन जायचे. चहा बिस्किट घेणार का, कसं चाललेलं आहे, आणि बोलता बोलता 150 रुपये माझ्या हातावर ठेवायचे आणि खूप अभ्यास कर असा संदेश द्यायचे. त्यावेळी स्वर्गवासी फादर एरिक माझ्या वडिलांच्या स्थानी होते. डीएडचा कोर्स पूर्ण केल्यानंतर माझा संबंध आला तो तत्कालीन शाळा संचालक स्वर्गवासी फादर प्रभू. फादर प्रभू एक उत्तम पारख असलेले, प्रत्येक शिक्षकांना ते ओळखून असायचे. एकदा मी त्यांच्याकडे म्हणालो होतो, फादर, कुर्झ्याला फार कमी विद्यार्थी संख्या आहे. तेव्हा ते म्हणाले, त्यासाठी तुला मी त्या ठिकाणी पाठवलेलं आहे. फादर प्रभूंशी बोलत असताना त्यांनी मला आचार, विचार आणि संस्कार शिकवले. माझ्या जीवनाला प्रेरणा देणारे दुसरे फादर, फादर मायकल, त्यांनी माझ्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करताना ते नेहमीच म्हणायचे, तू करशील रे, तुला ते शक्य आहे.
Good morning, all of you.
माझा परिचय रमेश गंगाधर नागुडे. मी निर्मला आदिवासी विद्यामंदिर कुर्जे बारकपाडा या ठिकाणी मुख्याध्यापक म्हणून कार्यरत आहे. आज आपण आपल्या ज्ञानमाऊलीचा शताब्दी महोत्सव मोठ्या उत्साहात पार पाडत आहे. या माऊलीशी माझी नाळ गेल्या 26 वर्षापासून जोडली गेलेली आहे. सन्माननीय अध्यक्ष फादर नीलम, मंचावर उपस्थित सन्माननीय प्रमुख पाहुणे विल्यम गार्डवेल व जोना गार्डवेल, शाळा संचालक फादर सॅबी कोरिया, त्याचबरोबर माजी मुख्याध्यापिका वरखंडा हायस्कूलच्या सिस्टर, त्यानंतर खरपडे सर, मुख्याध्यापक, सर्व शिक्षक बंधू भगिनी.